लोणंद जंक्शन रेल्वे स्टेशनचं उद्घाटन पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते बावीस मे रोजी होणार. लोणंद शहरातील लोणंद जंक्शन रेल्वे स्टेशनचं उद्घाटन भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बावीस मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन मंडल रेल्वे प्रबंधक, मध्य रेल्वे, पुणे यांनी केलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.